अचानक मध्ये माझी तब्येत बिघडून गेली.
अरे वा.
पण आणि आम्हाला शेती मुळातच नव्हती आणि घरी व्याजामध्ये गेलं.
हम्म, हम्म.
आता काय करावं, घर बी नाही, शेत नाही, गावामध्ये काय करावं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या कोऱ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kara Man Mokal. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा व्यक्तीची भेट करून देणार आहे ज्या व्यक्तीनं आपल्या गायनानं आणि डफ वादकानं पुऱ्या महाराष्ट्राला वेड लावलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांचा आपण परिचय. नमस्कार महाराज, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
तर महाराज, तुमचा थोडासा परिचय आमच्या जनतेला करून द्या ना.
पहिल्यांदा Kara Man Mokal चॅनलचे मी खूप खूप आभारी आहे. तुम्ही मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बोलण्याची संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. माझं नाव श्रीहरी धोंडीबा औरादे वाघे. माझं गाव आहे धानोरा, तालुका नायगाव आणि जिल्हा नांदेड. मी एका खेड्यागावातील कलाकार आहे आणि एक गरीब कुटुंबातील आहे.
बरं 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 महाराज, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण झालेले आहे B S C final Shankarnagar येथे झालेलं आहे कॉलेजला.
शिक्षण शिकल्यानंतर पुढं काय केलं तुम्ही?
सध्या शिक्षणाच्या नंतर मी या कलाक्षेत्रामध्ये जे महाराष्ट्राची लोककला आहे जागरण गोंधळ, यामध्येच मी मला खूप इंटरेस्ट होता आणि खूप आवड होती, त्यामुळे मी याच्यामध्येच माझं जीवन घालण्याचं मी निश्चय केलेला आहे.
म्हणजे आता तुम्ही शिक्षण करून जागरण गोंधळाचे कार्यक्रम करता?
हो, तसं मी लहानपणापासूनच मला खूप आवड आहे जागरण गोंधळाची. माझं गाव धानोरा आहे आणि धानोरामध्ये जे माझे वडील आहेत गरीब कुटुंबातील आहेत आणि लहानपणी आमच्या घरी जागरण गोंधळ आहे, कुलदैवताचा आम्ही जागरण गोंधळ करत असतो दर तीन वर्षाला. एकदा काय झालं, माझ्या घरी शंकरनगर येथील बळी महाराज आले, ते माझे सध्या गुरु आहेत, ते माझ्या घरी कार्यक्रम करण्यासाठी आले. मग मी रात्रभर त्यांचा कार्यक्रम ऐकलो आणि मला सकाळ वाटलं की मी हे कार्यक्रम शिकायचं म्हणजे शिकायचं, माझ्या मनामध्ये आलं. तेव्हापासून मी आत्तापर्यंत कार्यक्रमच करत आहे.
म्हणजे हे जागरण गोंधळाचा कार्यक्रम तुमचे वडील पण करतात आणि तुम्ही पण आता करालाच?
हो, वडील माझे पहिलं ड्रायव्हर होते, दिवसभर ट्रॅक्टर वगैरे चालवावं आणि संध्याकाळी कार्यक्रम करावं, आणि त्यांच्यामुळंच मला बी त्या कलेमध्ये खूप आवड निर्माण झाली आणि लोक हळूहळू मला ओळखायला लागले आणि मुलगा छान आहे, मुलगा छान गायन करतो, वादन करतो, म्हणून लोक मला थोडं प्रोत्साहन देऊ लागले, त्यामुळं मला खूप आवड निर्माण झाली.
बरं, मला सांगा, हे जागरण गोंधळाचे कार्यक्रम कुठं कुठं करता तुम्ही?
मी ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे, कोणाच्या घरी लग्नाच्या निमित्तानं जागरण असते, लग्न झाल्याच्या नंतर जागरण करतात. काही ठिकाणी लग्नाच्या अगोदर एक संध्याकाळी कार्यक्रम असते, रात्रभर जागरण झाले की दुसऱ्या दिवशी जा त्यांचं लग्न वगैरे असते.
बरं बरं.
हां,
म्हणजे लग्नाच्या ठिकाणी, आणखी दुसरं कोण्या कोण कोणत्या कोणत्या ठिकाणी?
कोणाचा हौसाचा असते, कोणाचा नवसाचा असते, हे जागरण ठेवत असतात.
हां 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 बरोबर, अशा ठिकाणी तुम्ही कार्यक्रम करतात.
हो
हे कार्यक्रमाची तुमची फीस वगैरे काय असेल मग?
हो आहे ना, माझा संच आहे, जवळपास आमचा दहा लोकांचा संच आहे, दहा कलाकारांचा.
हम्म.
आमची फीस जेव्हा आम्ही फीस घेत असतो, तेव्हा आम्ही कॉन्टॅक्ट करून ते आम्हाला कार्यक्रमाला बोलतात, आम्ही त्यांची फीस ठरवीत असतो.
बरोबर.
जवळ किंवा दूर असले तर आम्ही ठरवीत असतो त्याप्रमाणे.
बरं, आता तुम्ही अ, जागरण गोंधळाचे कार्यक्रम करता, त्यासोबत तुम्ही सोशल मीडियावर पण ॲक्टिव्ह आहात.
हो.
मी बघितलं तुमचं अकाउंट आहे सोशल मीडियावरती, तिथे पण काम करता तुम्ही.
हो, आहे ना. हो. हो.
सोशल मीडिया आणि हे जागरण गोंधळाचा कार्यक्रम हे कसं मॅनेज करता तुम्ही?
कारण सध्या इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, त्या माध्यमातून आपली कला लोकांपर्यंत पोहोचल यासाठी पहिलं मला खूप आवड नव्हती सोशल मीडियाची. जेव्हा या क्षेत्रामध्ये मी आलो जागरण गोंधळामध्ये, तेव्हा मला एक वाटलं की बाबा आपले जे कार्यक्रम आहेत पारंपरिक कला हे लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. त्यासाठी आपण इंस्टाग्रामला मी निवडलेलं आहे आणि त्यामधून माझे फॉलोअर पण आहेत, महाराष्ट्रभर लोक बघत असतात.
म्हणजे तुमची जी कला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना दाखवण्याकरता तुम्ही इंस्टाग्राम निवडला आणि याच्यामुळे तुम्हाला फायदा पण झाला आहे.
हो. हो हो. हा, खूप फायदा झालेला आहे.
ए- एखादा फायदा तुम्ही आपल्या जनतेला सांगा बरं.
त्याच्यामध्ये असा फायदा झालेला आहे, मी खेड्यागावामध्ये कार्यक्रमाला जाते वेळेस मी इंस्टाग्रामला व्हिडिओ बनवत असतो. मग ते तरुण पिढी आहे, इंस्टाग्रामचे रील स्टार आले, म्हणजे कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त सुद्धा लोक मला खूप आवड निर्माण करू लागले, आवड करू लागले माझी.
म्हणजे रील स्टार म्हणून तुम्हाला ओळखले जातं.
हो हो.
बाकीच्यांना अं, जेवढं मान सन्मान भेटत नाही त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला मान सन्मान भेटते.
हो हो, खूप खूप. हां.
बरं बरं. असा काही कोणतं कुठं कार्यक्रम केलेला आहे का ज्या कार्यक्रमाची आठवण तुम्ही या जनतेला सांगू शकता?
हो, माझ्या जीवनामध्ये खूप चढ उतार आलेले आहेत आणि कार्यक्रम करते वेळेस खूप लोकांनी मला विरोध पण केला, खूप माझ्यावर हसले, पण मी त्यांच्याकडे लक्ष दिलो नाही.
बरं. हम्म, हम्म.
कारण जे आपलं पारंपरिक कला आहे, महाराष्ट्राची संस्कृती टिकून ठेवावं आणि हे कला लोप पावत चाललेली आहे, ते कुठंतरी टिकावं यासाठी मी लोकांचा विचार केला नाही.
हम्म, हम्म.
जे मला विरोध करत आहेत, मी पुढे चालत राहिलो म्हणून आज या तुमच्यासमोर मी आहे.
म्हणजे तुम्ही हे कला करते वेळेस तुम्हाला पण अं, काही वाईट विचार करणारे लोक भेटले असतील?
हो, खूप खूप मला खूप लोक हे काय करत आहात हे कार्यक्रम म्हणजे जगाच्या वेगळ्या लोकांना खूप हसले, पण मी कोणाचा विचार केला नाही.
हां हां.
आणि कार्यक्रमात खूप मला एका ठिकाणी तुम्हाला किस्सा सांगतो मी. मी कार्यक्रमाला गेलो होतो. कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर आता आमचे कार्यक्रम म्हणल्याच्या नंतर रात्रभर कार्यक्रम असते.
हम्म, हम्म, हम्म.
एका ठिकाणी कंधार तालुक्यामध्ये रुई म्हणून गाव आहे, कल्लाळी रुई, त्या ठिकाणी गेलो. जाते वेळेस माझी तब्येत चांगली होती आणि त्या कार्यक्रम एवढा मोठा होता, पंचक्रोशीमध्ये फेमस कार्यक्रम रुई खंडोबा मंदिरला.
हम्म.
मग आता वीस हजार एक पब्लिक माझ्यासमोर बसलेले, अचानक मध्ये माझी तब्येत बिघडून गेली.
अरे वा.
पण माणसाच्या तब्येतीपुढे काही चालत नाही.
हो ना, हो ना, बरोबर आहे.
तब्येत खूप बिघडली एका तासामध्ये, कार्यक्रम एक तास पुढे आहे म्हणल्याच्या नंतर आमचे कलाकार सगळे रेडी होऊ लागले. माझी तब्येत आणखीन खालावून गेली, खूप ताप येऊ लागली, डोसकं दुखू लागलं.
हां हां.
आता काय करणार?
म्हणजे अचानक मध्येच हे झालं सर्व काही.
हां, आणि त्या कार्यक्रमातला मी मुख्य कलाकार, आता मी काय करावं?
हां हां हां.
मी खंडेरायाला प्रार्थना केली की देवा मला याच्यातून सावरण्याचा प्रयत्न कर. परंतु शेवटी मला खूप वाईट वाटलं हो. पब्लिक माझ्या समोर बसून होती आणि मला कला सादर करण्यामध्ये खूप अडचण आली, ताप वाढू लागली.
पण तुमची खूप इच्छा होती कला सादर करण्याची, कारण एवढी जनता आपल्या समोर बसलेली आहे, आपल्यासाठी वेट करत होती, म्हणजे त्या जनतेचा विचार करून तुम्हाला खूप अवघड वाटलं असेल मग.
हा. हो. हो. मी स्टेजवर भरपूर अ, उभा टाकण्याचा प्रयत्न केलो, पण माझ्या डोळ्यामध्ये अश्रू काय थांबेना, कारण जे प्रेक्षक असतात ते दैवत असते आमचं, कलाकारांचं.
हो ना, बरोबर आहे.
आणि कलाकारांचं जीवन जा जागण्यासाठी जाणण्यासाठी कोणी नसते या जगामध्ये. कलाकार कलाकारच असतो. आणि खरंच मला त्या ठिकाणी दुःख वाटलं की मला कला सादर करण्याचा योग आला नाही. मी बिमार पडलो, जागेवर चक्कर येऊन मी खाली पडलो. त्यावेळेस माझ्या डोळ्यातले अश्रू काय थांबत नव्हते. देवाला विनंती करू, देवा मला अशा कार्यक्रमामध्ये याच्यानंतर तर अशी अडचण येऊ देऊ नको, म्हणून मी देवाला प्रार्थना केली.
मग त्याच्यानंतर असं कधी झालेलं आहे का?
हो, मला आतापर्यंत कधी काय झालं नाही. दोन हजार पंचवीस चालू आहे, खंडेरायाची कृपा. आणि मला जे कलाकार भेटत असतात त्या कलाकारांनी मला खूप काही कलाकारांनी सपोर्ट केला आहे पुढे जाण्यासाठी.
अच्छा.
आणि काही श्रोते मंडळी असतात जे माझे फॅन असतात इंस्टाग्रामचे, त्यांनी पण मला ऊर्जा निर्माण केली, म्हणून आतापर्यंत मला कधीच काही झालं नाही.
बरं, म्हणजे खंडेरायाची कृपा आहे.
कृपा आहे देवाची.
बरं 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 मला एक गोष्ट सांगा, अं, तुमच्या जीवनात असा कोणता काही किस्सा घडलेला आहे का, तुम्हाला वाटते की बाबा माझ्यासोबत तर घडलेला आहे पण हे दुसऱ्यासोबत घडू नये, असं कधी झालेलं आहे का तुम्हाला?
अं, झालेलं आहे. मी सुरुवातीला कार्यक्रमामध्ये एक वर्ष सुरुवातीला आलो, आल्याच्यानंतर आमच्या घरची जी परिस्थिती होती खूप बिकट होती.
हम्म.
काय झालं, अचानक मध्ये आमचे वडील बिमार पडले.
हम्म, हम्म.
वडील बिमार पडल्याच्या नंतर आता मी आम्ही लहान होतो दोघे भाऊ.
हो ना, हो.
बिमार पडल्याच्या नंतर आम्हाला वडील बिमार पडले घरामध्ये, आता कमी कमिणारा माणूस बिमार पडल्याच्या नंतर काही सुधरत नव्हतं. मग त्याच्यामध्ये आमचं घर गेलं.
हो ना, हो ना. अरे बापरे.
आम- आणि आम्हाला शेती मुळातच नव्हती आणि घरी व्याजामध्ये गेलं.
हम्म, हम्म.
आता काय करावं, घर बी नाही, शेत नाही, गावामध्ये काय करावं. मग आमचं एक खंडोबाचं मंदिर होतं गावामध्ये, त्या खंडोबाच्या मंदिरला आम्ही सगळं पसारा घेऊन जाऊन आमचे आई बाबा आणि आम्ही दोघं भाऊ आम्ही तिथं रात्रभर झोपलो. पाऊस पावसाळ्याचे दिवस होते, खूप वाईट वाटत होतं, पण काय करणार, नियतीपुढे माणसाचं काही चालत नाही बघा.
हो ना, बरोबर आहे.
आणि रात्रभर आम्ही चेती राहिलो, आम्ही दोन भावंड आणि आमचे आई वडील. पण आम्हाला त्या ठिकाणी समाज आला नाही बरं का.
हम्म, हम्म.
आम्हाला तुम्ही अं, इथं झोपत आहात, आमच्या घरी चला, तुमच्या घरी चला, असं कोणी आम्हाला म्हणलं नाही. कारण वाईट
म्हणजे तार तारणहार होऊन कोणी झालं नाही तुमच्या भेटीसाठी.
कोणीच आलं नाही. वाईट काळामध्ये आमच्यासोबत कोणीच नव्हतं.
हम्म. जेव्हा वाईट काळ आला तो तुमच्यावरती, तेव्हा तुम्हाला सरावं लागलं त्या.
हो, पण देवानं आम्हाला जवळ घेतलं.
बरं बरं.
आज खंडोबाच्या कृपेनं आम्ही ओके आहोत.
म्हणजे सर्व काही आता ठाकठीक.
हो हो हो.
बरं बरं. म्हणजे खंडेरायाची कृपा सदैव तुमच्या आता पाठीशी आहे नाही?
हो, पाठीशी आहे हो.
म्हणजे आता सर्व काही चांगलं आहे का?
आता चांगलं आहे.
बरं बरं.
अं, मी गावा खेड्यापाड्यामध्ये कार्यक्रम होत असतात, मला माझे मी स्तुती करत नाही, बऱ्यापैकी मला कार्यक्रम आहेत.
हम्म, हम्म. बरं बरं.
चांगल्या पद्धतीनं मी इन्कम त्याच्यामधून आहे.
हम्म,
माझा संसार, घर सगळं काही माझं चालत असते.
बरं बरं. आता हे कार्यक्रम करता तुम्ही, सोशल मीडियावर काम करता, मग तुम्हाला घरच्याचा सपोर्ट भेटते का भेटत नाही?
हो, हे तुम्ही प्रश्न खूप महत्त्वाचा विचारलात. काही काही कलाकारांना घरचा सपोर्ट भेटत नाही, तरी माझे आई वडील वडील मुळात कलाकार आहेत.
हम्म, हम्म. हां हां.
वडिलाचा पण मला खूप सपोर्ट आला. माझ्या आईचा सपोर्ट आहे की तू कर, तुला जे लागलं ते तू पुढे चल, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत.
हम्म, हम्म. अच्छा, हां.
आणि त्यानंतर लग्नानंतर माझी पत्नीनं पण मला खूप सपोर्ट केलेला आहे आणि माझा छोटा भाऊ श्याम महाराज माझ्यासोबत असतो, त्यांनी पण मला खूप सपोर्ट केलेला आहे.
हो ना. हो ना, बरोबर आहे. काय कसं असते, काही कलाकारांच्या अंगी खूप कला असते पण त्यांना दाखवता येत नाही, कारण त्यांच्या घरून सपोर्ट भेटत नाही.
हो. हां,
काय करा, क- कसं असते, ज्यांच्याकडं मनात काय दात असतात पण चणे राहत नाहीत, तिथे चणे असतात पण दात राहत नाहीत.
बरोबर आहे. हां,
त्यासाठी ज्याच्याकडे कला असते पण क- घरून सपोर्ट भेटत नाही, आणि ज्याच्याकडे काय काही कला नसते त्यांना कर म्हणलं तरी कोणी करत नाही.
बरोबर.
त्यासाठी तुम्हाला हा प्रश्न केला होता मी. त्या प्रश्नाचं चांगल्या पद्धतीने तुम्ही उत्तर दिलात. बरं, आता तुम्ही जागरण गोंधळ करतात, त्यामधलं तुमचं कोणतं आवडतं स- गाणं आहे का ते ते जे की तुम्ही आमच्या जनतेला गाऊन दाखवणार आहात?
हो हो आहे ना.
कोणतं?
सध्या ट्रेडमध्ये यूट्यूबला फेमस असलेले गीत ते माझ्या आवडीचं आहे, तुमच्यासमोर मी सादर करत आहे.
बरं बरं.
लग बघ लग भग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाचे, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाचे, बाई गाडी घुंगराची आली थोरल्या भायाचे.
वा वा.
अग सासू ग सासरा प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी आहे मी राजाची घराणी.
वा
आवड मोठी ग गुणगान गायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाचे. धन्यवाद.
वा वा. खरंच अप्रतिम आवाज आहे महाराज तुमचा, कारण खेडेगावातला आवाज पहाडी आवाज म्हणून तुमच्या आवाजाला संबोधले जातील इथून पुढं.
हो हो
खूप छान पद्धतीनं गाणं आमच्या पुढं गाऊन दाखवला तिथं तुम्ही. बरं, मला सांगा महाराज, जे काही कलाकार का अं, कला करत असतात, या कलाकारांना तुम्ही काही सांगू शकता?
हो, मुळात मीच गरीब कुटुंबातून आलेला आहे. मग सगळ्या सर्व कलाकारांना, महाराष्ट्रातील तमाम कलाकारांना माझं सांगणं आहे की परिस्थिती जरी तुमची नसल, तुमच्या अंगात कला असेल, पण परिस्थिती तुमची नसल म्हणून तुम्ही मागे पडू नका. तुम्ही त्या परिस्थितीला मात करून आपली जे कला आहे महाराष्ट्रावर दाखवण्याचं काम करा आणि चांगल्या पद्धतीनं निर्व्यसनी पद्धतीनं तुम्ही कला सादर करा. महाराष्ट्र हे आणि हे संतांची भूमी आहे. महाराष्ट्र नक्की तुम्हाला डोसक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद महाराज, खूप छान पद्धतीनं आम तुम्ही आम्हाला संबोधित केलात आणि आपल्या महाराष्ट्राची लोककला म्हणजे जागरण गोंधळाची कला जे तुम्ही महाराष्ट्रामध्ये जपत आहात त्याबद्दल आम्हाला तुमचा खूप खूप अभिमान आहे.
हो,
त्याबद्दल अशीच कला तुम्ही जपत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.